हरिद्वार आणि ऋषिकेशच्या आग्रामध्ये नेला. ढला ढला ढला. मला नाही माहीत का या तुमच्या भागामध्ये हे संत झाले असते तर तुम्ही परमार्थामध्ये आला असता, मला नाही सांगता येत. पण या महात्म्यांनी खूप परिश्रम केले. वामन बाबाला मला पाहण्याचा योग नाही आला. सद्गुरू सावळराम बाबाच्या बरोबर माझा सहवासही झाला. त्यांच्या कीर्तनामध्ये मी चाली म्हटल्या. शास्त्री शिकत असताना ऋषिकेशला हरिद्वारला शास्त्रीच्या परीक्षा देत असताना सावळराम बाबांनी एक रेल्वेचा डबा काढला होता यात्रेचा, आणि तो डबा आला होता ऋषिकेशला. हरिद्वार ऋषिकेशला आम्हाला रामकृष्ण भजन माहीतच नाही, कधी कपाळाला गंध पाडला नाही, वारकरी पाहायला भेटला नाही. जेव्हा शेवटच्या रेल्वेने मी हरिद्वारहून ऋषिकेशला आलो असताना रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर डब्यातले सर्व वारकरी, जिकडे बघाव तिकडे गंध, जिकडे बघाव कपाळाला गंध, वारकरी पाहिले. मनाला समाधान वाटलंय का आज मला माझ्या महाराष्ट्रामधला वारकऱ्याचं दर्शन झालं. सहज त्या वारकऱ्यांना विचारलं, तुम्ही कुठून आलात? म्हणजे आम्ही डोंबिवलीहून आलो. डोंबिवलीमधून तुम्ही कोणाच्या बरोबर आलात? म्हणजे आम्ही सद्गुरू सावळराम बाबाच्या बरोबर आलो. सावळराम बाबाच्या बरोबर आलो म्हटल्यानंतर अंतःकरणामध्ये महाराज असा भक्तीचा पाझर निर्माण झालाय का ज्या सावळराम बाबाच्या कीर्तनामध्ये मी टाळ घेऊन उभं राहिलो, ज्या सावळराम बाबाच्या कीर्तनामध्ये मी अनेक वर्षात आली म्हटल्या, आज ते महात्म्या ऋषिकेशला आले, मला त्यांचं दर्शन होतंय. आज माझ्यासारखा दुसरा कोणी भाग्यवान नाही. मी पळत पळत त्या डब्यामध्ये बाबा बसले होते तिथं पोहोचलो, दर्शन घेतलं, ओळखलं मला. म्हणजे बाळा तू इथं कधी इथं कसा रे तू? मी शिकायला आहे बाबा, मी आता इकडे शास्त्री उपाधी प्राप्त करण्याकरता आलो. गप्पा वगैरे झाला, पण मी विनंती केली, लहान मुलासारखा हट्ट घेतला, बाबा आम्ही ऋषिकेशला हरिद्वारला राहतो, आम्ही रोज शिवमहिम्न म्हणतोय, आम्ही रोज राम कथा ऐकतोय, रोज भागवत कथा ऐकतोय, देवीच्या कथा ऐकतोय, शिवमहिम्न कथा ऐकतोय, पण आम्हाला ज्ञानोबा तुकोबारायाची कथा ऐकायला भेटत नाही हो बाबा. एक करता का तुम्ही बाबा? आमची विनंती आहे सर्व विद्यार्थ्याची, आपण कीर्तन करता का बाबा? बाबा म्हणजे कीर्तन करायचं कुठं? मला डब्यात कीर्तन करायचं.
पटापटपट गेलो, कणखलमध्ये गेलो, कमलदास कुटियात राहत होतो, तिथून टाळ घेतले, पखवाज घेतला, विणा घेतला आणि तो घेऊन रेल्वेच्या प्लॅटफॉर्मला आलोय. सारे विद्यार्थी घेऊन आलो, 30-40 विद्यार्थी घेऊन आलो. बाबांना रेल्वेच्या डब्यात कीर्तन करायला लावलं महाराज. आणि ते कीर्तन जेव्हा मी ऐकलो ना, आमचं अंतकरण, आमचं मन तृप्त झालं का अरे वा वा वा, याला खरं कीर्तन म्हणताय. म्हणून सावराम बाबाचे, वामन बाबांचे, वासुदेव महाराज तर माझ्या समकालीनच होते. त्यांना आयुष्य जास्त मिळालं नाही, लवकर गेले. पण या मंडळीमुळे हा संपूर्ण परमार्थ रुजलाय. म्हणून आज समाजामधले अनेक आपले असणारी मुलं कीर्तनकार झाली. विठाला विठाला.